हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, सर्वांचे स्वागत आहे Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर स्पर्शूला आहे ना रडू येते का? बरं रडू येते, दाखव कशी रडते स्पर्शू, अशी रडते का? बरं, झोपी आलेली आहे थोडीशी, तिला झोप आलेली आहे, है की नाही? सर्दीमुळे ना तिला अजिबातच असा दम निघत नाही आहे. आणि सर्दी गेली होती पण मग तिची मला आली आणि माझ्यामुळे परत तिला सर्दी झाली, त्याच्यामुळे तिची नुसती चिडचिड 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 चाललेली आहे. आणि शेवटी लहान लेकरं असतात त्यांना सहन तर ते होतच नाही, ते सारखे म्हणजे नाक वाहते तिचं, त्याच्यामुळे तिला खूप त्रास होतोय. आणि नुसतं तिला झोपावंसं वाटतं. आणि झोप कसं असतं, जोपर्यंत मी तिच्या जवळ झोपलेली असते ना तोपर्यंतच तिला झोप येते आणि नंतर लगेच उठून लागते आणि रडते. आज सकाळी रडली नव्हती पण मग आज असं झालं की गोळ्या औषधं दिली ना तर मग त्याच्यानंतर तिची झोप झालेली नाही, मुडी कारभार आहे थोडासा, त्याच्यामुळे मग तिला रडू येते. तर रडू बघा त्या. तर चला तिला झोपवते जरा वेळ, म्हणजे मग ती थोडीशी फ्रेश होईल. गोळ्या औषधं देते आणि मला पण गोळ्या घ्यायच्या कारण मला सर्दी झालेली आहे, मी बरी झाली तर मग ती पटकन बरी होऊन जाईल, हो की नाही स्पर्शू? हां बरं, चला चला घे मग. आपल्या गोळ्या कुठे गोळ्या? हां हे बघ, इथे ठेवल्या. हे टू घ्यायचं आपल्याला बरं का. जेवणानंतर सकाळी रात्री, सकाळी रात्री जेवणानंतर. तर आता झोपशील ना? असं बोलत राहायचं. खाली ठेवलं रडू येतं का स्पर्शूला? हां ना, शेजारच्या ताई होत्या, त्यांनी त्यांच्या भावाच्या मळ्यामधले चिक्कू आणि वांगे दिलेले आहेत, एकदम ताजे आहेत. स्वतः तोडून आणलेल्या मळ्यामधून भाजीपाल्याचं एक वेगळंच कुतूहल असतं. तर त्यांच्या पण म्हणजे आईकडे खूप खूप शेती, खूप शेती आहे. आणि त्यांनी सांगितलं की त्यांच्या भावाने खूप सारे हे लावलेले आहेत फ्रूटचे, त्यानंतर म्हणजे जे नाही त्या फ्रूटचं एक तरी का होईना झाड लावलेलं आहे, खूप मोठी शेती आहे. तर मग त्यांनी कुतूहलाने ना, म्हणजे मी पण जेव्हा माझ्या आईकडे जाते तेव्हा माझ्या मामांकडून जर समजा माझ्या आईने काही भाज्या वगैरे आणल्या ना तर मग मी त्या आवर्जून देत असते ना, तर मग त्यांनी पण आठवणीने मला दिलं, तर खूप छान वाटलं मला. आणि आपण भाजीपाला आहे ना मंडईतून आणतो ना, त्याच्यापेक्षा कोणी शेतातून दिला त्याचं आहे ना जास्त कुतूहल असतं, हो की नाही स्पर्शू? जास्त कुतूहल असतं ना. आता तिला चैन बरोबर खेळायचं मूड नाही, चला तिला झोपवते, मी पण गोळ्या घेतलेल्या आहे आणि मग नंतर मग बोलते तुमच्याशी.
तर छान मस्तपैकी ना फ्रेश वगैरे झालेली आहे आणि आवाज पूर्ण गेलेला आहे माझा, काय माहिती का बरं, पण सर्दीमुळे. आणि स्पर्शूचं पण जेवण वगैरे झाले. म्हटलं काळ्या मसाल्याचे सकाळी त्या ताईंनी वांगे दिलेले होते ना, तर मस्तपैकी वांग्याचे ताजे आहेत, तर वांग्याची भाजी बनवू म्हणून असं. आणि किमाया पण आलेली आहे स्कूलमधून, तर तिला नाश्ता वगैरे झालेला आहे तिचा, म्हणजे चहा, सॉरी, दूध बिस्किट घेतलेला आहे तिने. आणि आता मस्तपैकी ना वांग्याची भाजी करायला सुरुवात करते. थोडासा काळा मसाला काढते म्हटलं, म्हणजे मग भाजी छान लागते काळ्या मसाल्याची, चविष्ट. आणि बाजरीच्या भाकरी करणार आहे मस्त. तर स्पर्शू खेळते, तर तोपर्यंत म्हटलं मस्तपैकी पटकन आटोपून घेऊ की मायाचा अभ्यास चाललेला आहे. तर काय झालं, 2-3 दिवसापासून तिला मी म्हटलं, दीदी का गं तू अभ्यास करत नाही? तर म्हणे स्पर्शू ना माझे सगळे बुक्स ओढत असते म्हणे. तर मग आज तिला मी म्हटलं तू आहे ना चेअर घेऊन आणि वरती बस, म्हणजे मग आहे ना स्पर्शू तुला त्रास देणार नाही. तर मग मस्तपैकी बसली आहे, अभ्यास करायचं काम चाललं आहे आणि स्पर्शू बाबा खेळतोय मस्तपैकी ह्या बेडरूममध्ये. तर चाललं आहे त्यांचं असं खेळायचं काम. तर मग म्हटले चला आपण स्वयंपाकाला सुरुवात करून देऊ. तर चला मी मसाला काढते आणि मग बोलते तुमच्याशी. जेवण वगैरे झालेलं आहे, स्पर्शूला गोळ्या औषधं देऊन झाले, स्पर्शूचं पण जेवण झालेलं आहे. आणि किमाया करते अभ्यास. किमायाला आत्ताच ॲम is R have has कसं वापरायचं, शाल will कसं वापरायचं ते सगळं आहे. आणि त्याचंच तिचं रायटिंग चाललेलं आहे. आणि बेबो तिला नुसती डिस्टर्ब करते, नुसती डिस्टर्ब करते. तिला म्हटलं आता 1-2 दिवसाचा स्टडी तो कंप्लीट करून घे. आणि बेबोला नुसतं तिच्या वस्तू घेण्यामध्ये फार इंटरेस्ट असतो. ती बिचारी अभ्यास करते आणि ही तिच्या नुसती वस्तू घेते. दा इकडून ये, इकडून ये, दा हां दा, नको तिला त्रास देऊ, लिहिते ती, लिहू दे. ये, हे बघ, हे बघ तुला काय दाखवते, हे बघ, हे बघ, आपण व्हिडिओ काढू, ये ये. किमायाच्या अजून औषधं द्यायची बाकी आहे, स्पर्शूचे झालेत. हे बघा तिच्या वया कशा घेते बघा. नको दीदी तिला सांग नको. हां ली, मी तिला घेऊन जाते. चल चल स्पर्शू, स्पर्शू दे तिची स्केल दे, धर गं दीदी स्केल तुझी.
Thank you.
हां चल चल स्पर्शू, चल आपण जाऊ, चल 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 आपण जाऊ, चल चल लवकर. दा दा स्पर्शूच्या आहे ना नाकात ड्रॉप टाकते बरं का, कशी करते. काय ग? हा स्पर्शू आहे ना 2 महिन्यांची होती ना तेव्हा आम्ही तिला आहे ना हे रॅबिट आणलेलं होतं बरं का. हे मी आहे ना याच्यावर यूट्यूब शॉर्ट्सवर बघितलेलं होतं आणि त्याच्यामध्ये बघून आणि इतकं शोधलं होतं मी ते, इतकं शोधलं होतं आणि मग मी ते घेतलं होतं तिला. आणि ते आता तिच्या काहीच उपयोगाचं राहिलेलं नाही. खूप सुंदर आहे.
असं छोटा बेबी असेल ना, त्याचे पाय असे इथे दोन्ही याच्यात टाकायचे आणि ना त्याला वेलक्रो दिलेले आहेत त्याने बघा असे. अजून पण मी तिला आहे ना स्पर्शला त्याच्यामध्ये टाकते, तिला खूप आवडतं. था था असे वेलक्रो टाकायचे. तू झोपते का? असा रॅबिट तयार होतो. आणि ना हे न्यायला आणायला आहे ना इतकं सोयीस्कर पडतं ना लहान लेकराला, आणि मऊ असतं ना तर हिवाळ्याच्या दिवसांमध्ये खूप छान भारी असतं, एकदम बाळाला थंडी वाजत नाही काही नाही. त्याच्यामुळे ना मी खूप प्रिफर केलं होतं तिला आणायचं, पण ते आता इतकं मोठी होऊन गेली ना ती का तिचे पाय त्याच्यामध्ये जात नाही. पण मी पाय सोडून देते, पण तिला औषधं वगैरे दिले ना तर मग मी ना तिला त्याच्यामध्ये टाकते, मग तिला चांगली गरमाई राहते. आणि आता ती इतकी मोठी झाली ना, मी तिला काय करते आता औषधं दिले का मग तिला त्याच्यामध्ये गुंडाळून ठेवते. ती झोपेतून उठली का त्याच्यामधून पाय काढून आणि खाली आली. आता तिला मी लावलं होतं ना, काढून निघून आली आणि निघून गेली. इथेच थांबवते, स्पर्शला झोपवायचं आता, की मला पण म्हणते बस झालं आता अभ्यास, तू पण झोपून घे. पुन्हा भेटू एका मध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Bye bye का, बाय बाय, टेक केअर.